चार लग्नासाठी माझ्या माहितीप्रमाणे साधारण दहा लाख रुपये खर्च आला असता, परंतु आम्ही दोन लाख रुपये खर्च करतो या ते कडब्यासाठी आणि वाचनालयासाठी. आम्ही साधारण साडेसात लाख रुपये या ह्याच्यातून जरी हा दुष्काळाचा निधी सोडून जरी आपण धरला तरी साडेसात लाख रुपये आमचे वाचलेत या चार लग्नामधून.
सहा लग्न आज ragister झाली. सरासरी आमच्याकडं आठवड्याला एक पंधरा एक लग्न होतात, वर्षाला बाराशे लग्न होतात. पण आजची परिस्थिती बघता पाहता समाजाने किंवा लोकांनी जास्तीत जास्त या र नोंदणी पद्धतीने लग्न लावावी. जे नाहक खर्च होतो तो कमी करून समाजासाठी त्याचा उपयोग करावा.
प्रतिज्ञेवर असे जाहीर करते की
फलटण, जिल्हा Satara. सत्य प्रति
मुली जन्माला आल्या की खूप म्हणजे चांगली गोष्ट मानली जात नाही. पण जर असा आदर्श समाजासमोर जर स्थापन झाला, जर सगळेच असे लग्न करायला लागले तर कुठल्याच व्यक्तींना मुली झाल्यानंतर वाईट वाटणार नाही.
ragister लग्न करणे ही आता सध्या काळाची गरजच आहे. समाजामध्ये जो अवाढव्य खर्च लग्नासाठी केला जातो त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे.
दोघांची राहिली.
आज दुष्काळ दुष्काळ फार फोफावत आहे आणि या दुष्काळाला फाटा देण्यासाठी काहीतरी आजच्या तरुण पिढीनेच पावलं पुढे उचलली पाहिजेत आणि ती पावलं उचलण्यासाठी घरच्यांनी पण साथ दिली पाहिजे आणि ती साथ मला घरच्यांकडून भेटली. त्यामुळं हे जो खर्च अवाढव्य खर्च वाचवण्यासाठी मला मदत झाली.
आणि सगळ्यात महत्त्वाचं माझे महत्त्वाचा हा हेतू होता की हुंडा, तुमचं लग्नाचा खर्च, वायफट खर्च आणि शिक्षण या सगळ्यांना मी प्राधान्य देतो आणि ह्याच्यामुळेच मला हा उपक्रम घ्यावासा वाटला.
पुढे नाही आपल्याला
म्हणजे जोडपे हे नोंदणी पद्धतीने विवाहबद्ध झालेले आहेत आणि ह्या प्रसंगी त्यांनी सामाजिक कामाचा एक दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर या चांगल्या प्रसंगी दुष्काळग्रस्तांना कडबा वाटपाचा जो कार्यक्रम या ठिकाणी घेतला होता आणि ती मदत दिलेली आहे, ती निश्चितच समाजाला एक चांगली जाणीव करून देणारी आहे.